हाय मैत्रिणींनो, रंजना किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. बघा आज मी ह्या भोपळा आहे, आपला हिरवा असतो, पावसाळ्यामध्ये हिरवा भोपळा येतो, त्याला तोडून ठेवतात गावाला आणि असं पिक पिकला का त्याच्यापासून एक रेसिपी बनवतात गावाला. आणि हा पिकत ठेवतात, हिरवे भोपळे काढून पिकत ठेवतात आणि पिकला म्हणजे असा लाल गरगरीत झाला का मग त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. बघा किती सुंदर भोपळा आहे आणि त्याचा गर पण लालच निघणार आहे. आता आपण कापून घेऊ त्याला. हा मैत्रिणींनो, मी आता कापून घेते, याचा देठ काढून घेते. बघा देठ किती लाल जरत निघालेला आहे. आणि आता आपल्याला मी धुवून घेतलेला आहे स्वच्छ. आता आपल्याला हा कापून घ्यायचा आहे. खूप लाल जरत निघ निघणार आहे हा. बघा तुम्ही असा कापून घ्यायचा आहे. गावाला ना ह्याच्यापासून घारे बनवतात, आपणही घारे बनवायचे आणि गूळ गूळ आणि हे सगळं टाकून बनवायचं आहे, त्याच्यामुळे पौष्टिकता असणारच आहे. आणि भोपळा हा पौष्टिकच असतो. बघा किती लाल जरद निघालेला आहे भोपळा. आणि आपण याच्यापासून आता आपल्याला तुकडे करून मी किसून घेणार आहे तो. पहा आता मी तुकडे करून घेतलेले आहेत भोपळ्याचे आणि आपल्याला याची साल काढून घ्यायचे. अशी साल काढून घेतली का मग आपण किसून घेऊ. आणि साल आणि बिया ह्या काढून घ्यायच्या त्याच्या. हे बघा ह्या बिया असतात त्या पण काढून घ्यायच्या आणि मग आपल्याला किसून घ्यायचं हे आणि त्याच्यापासून आपल्याला घारे बनवायचे. बघा कसे बनतात ते. मैत्रिणींनो, मी असे तुकडे करून घेतलेले आहे आणि त्याची सालही काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला किसून घ्यायचं आहे, असा असा किसून घ्यायचा आहे. मग असं त्याचा गर पडणार आहे. ते सगळं किसून घेणार आहे मी आता. बघा तुम्ही कसं किसून घेते ते. पहा मैत्रिणींनो, भोपळ्याचा किस मी करून घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे. हा चार वाट्या आहे. चार वाट्या भोपळ्याच्या किसासाठी आपल्याला लागणार आहे. हे एक वाटी तांदळाचं पीठ लागणार आहे, गव्हाचं पीठ तीन वाट्या लागणार आहे आणि मीठ चिमूटभर लागणार आहे. रवा आपल्याला तीन चार चमचे हे छोटी वाटी आहे ती लागणार आहे आणि वेलची आणि सुंठ पावडर ही आपल्याला दोन चमचे लागणार आहे आणि गूळ लागणार आहे, एक वाटी गूळ लागणार आहे. बघा आपल्याला एवढं साहित्य पाहिजे आहे ह्या रेसिपीसाठी. बघू शकता तुम्ही, हा मोठी चार वाट्या किस आहे, त्याच्यासाठी एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. बघा आता पुढची कृती कशी काय करायची ती. पहा मैत्रिणींनो, पॅन ठेवलेला आहे मी तापायला, त्याच्यात मी तूप टाकणार आहे दोन चमचे असे. तूप टाकलं का किस टाकून घेणार आहे. आपल्याला किस शिजवून घ्यायचा आहे हा सगळा. पहा सगळा किस ओतून घेणार आहे मी.
मी किस टाकून घेतलेला आहे सगळा आणि तो आपल्याला आता चांगला हलवून परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यात गूळ टाक टाकायचा आहे. एक वाटी गूळ घेतला आहे, तो मी टाकून घेणार आहे. तो पण शिजवून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. हा काळा गूळ आहे, आयुर्वेदिक असतो तसा तो, ऑर्गनाईज बोलतात काळा गूळ, तसा तो गूळ आहे. पहा मस्त आता त्याच्यामध्ये तो मिसळणार आहे गूळ आणि आपली रेसिपी छान होणार आहे. आणि गूळ तुम्हाला जर कमी वाटला तर तुम्ही अजून थोडा टाकू शकता. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही गूळ आणखीन ॲड करू शकता. पहा आता मी हे शिजवून घेते सगळं आणि हे आपल्याला पाणी थोडं आटस तोपर्यंत शिजवायचं आहे. भोपळ्याचा किस चांगला शिज शिजला पाहिजे आपला. हा मैत्रिणींनो, आता कशी उकळी आलेली आहे आणि आपला किस हा भोपळ्याचा शिजत थोडा शिजत आलेला आहे. पाणी झालेलं आहे बघा गुळाचं पूर्ण आणि मला थोडंसं कमी गोड वाटतंय म्हणून मी थोडीशी साखरसुद्धा याच्यात घालून घेणार आहे. पहा एवढी साखर टाकते म्हणजे थोडं आपल्याला गोड लागेल. म्हणजे साखरेचं आणि गुळाचं मस्त कॉम्बिनेशन वाटणार आहे याच्यामध्ये, खूप सुंदर लागते हे. ह्याच्या आपल्याला घाऱ्या बनवायच्यात पण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, ते तळून वगैरे बनवणार नाही आहे. कारण तळलेलं म्हणजे आता दिवाळीमध्ये एवढं तळलेलं पदार्थ खाल्लेलं आहे ना, कंटाळा आला आहे सगळ्यांना तळलेलं खायचा. आता थोड्या वेगळ्या पद्धतीने मी बनवणार आहे हे, पण खूप छान लागतात ते पण एकदम सुंदर. बघा मी आता हे आपलं जरा गुळाचं पाणी जरा आटून घेते आणि नंतर मग आपल्याला पिठं घालून घ्यायचे त्याच्यामध्ये. हा मैत्रिणींनो, आता गुळाचं सगळं पाणी आटत आलेलं आहे बघा, आता पूर्ण पाणी आटतंय. आता ह्या स्टेजला आपण घालूया, आपण थोडंसं मीठ घालायचं आहे चिमूटभर असं चवीपुरतं, गोडाचा पदार्थ आहे. आणि ही सुंठ आणि वेलची पावडर आहे दोन चमचे, ती घालून घ्यायचे आणि पूर्ण असं हलवून चांगलं व्यवस्थित आपण आता ह्याच्यात आपल्याला थंड करून मग पिठं घालून घ्यायचं आहे. इतका छान पदार्थ होतो ना, तुम्हाला काय सांगू, खूपच छान लागतो हा पदार्थ गोडाचा. आणि भोपळा इतका छान होता ना, लाल जरजरीत मस्त ऑरेंज कलर एकदम आलेला होता आणि पिकला होता आणि मस्त झालेला होता तो, एकदम गोड असा भोपळा होता. त्याच्यापासून मस्तच होणार आहे आपल्या घाऱ्या. बघा मग मैत्रिणींनो, मी हे आपलं परातीत ओतून घेतलेलं आहे आणि आता थंड झालेलं आहे. मी आता ह्याच्यात टाकते थोडासा रवा, दोन तीन चमचे इतक्या, आणि थोडंसं तांदळाचं पीठही टाकते, ही एक वाटी आहे ते. आणि गव्हाचं पीठ टाकणार आहे मी, तीन वाट्या टाकणार आहे. बघा एक वाटी टाकून झालेली आहे, ही मी दुसरी वाटी टाकत आहे आणि ही तिसरी वाटी टाकत आहे. बघा आपल्याला आता हे मळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मळायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ते सगळं त्याचा सगळा ज्यूस वगैरे याचा भोपळ्याचा चांगला त्याच्यामध्ये उतरेल. बघा आता मी सगळं मळून घेते आता. पहा मैत्रिणींनो, आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. बघा एवढंच असं ह्याच्यावर मध्ये मळायचं आहे, नाही तर मग जास्त पीठ घातलं का ते गोड वगैरे लागत नाही आणि भोपळ्याचा स्वादही लागत नाही, म्हणून जास्त पीठ घालायचं नाही आहे. चार वाट्या होत्या भोपळ्याचा किस, त्याच्यामध्ये मी एवढंच पीठ घालून व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता आपण बघू. पहा मैत्रिणींनो, मी आता हा रुमाल घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ओला केलेला आहे. हे असं मी पोळपटावर ठेवणार आहे आणि पाणी थापून घेणार आहे याच्यावरती. आपल्याला भोपळ्याच्या घाऱ्या करायच्या आहेत, पण त्या मी तळून घेणार नाही आहे. तव्यावरती मी शे आपलं आपले पराठे वगैरे कसे करतो तसे करून घेणार आहे. असा एवढा गोळा घेणार आहे आणि पाणी लावून अशा थापून घेणार आहे. बघा मस्त आपल्याला. आणि आपण याच्यामध्ये तळले तर तेल खूप जातं आणि आता तेलकट खायचा खूपच कंटाळा येतो सगळ्यांना, त्याच्यामुळे मी ही आयडिया केलेली आहे घाऱ्याची बनवायला, कारण तेलकट नकोच म्हणतात. बघा ह्याच्यामुळे मी ह्या अशा घाऱ्या मी करून घेणार आहे. मस्त एकदम पातळ करून घेणार आहे, जास्त जाड ठेवायच्या नाही आहेत आपल्याला. आणि मी तवा गरम करायला ठेवलेलाच आहे. बघा मी आता तव्यावरती टाकून घेत आहे. थोडंसं मी तेल टाकत आहे त्याच्यावरती असं, आणि मग हे असं आपलं थालपिठासारखं सोडून द्यायचं आहे. बघा किती सुंदर होणार आहे आपलं, बिना जास्त तेल न वापरता आपल्या घाऱ्या आपण बनवून घ्यायच्या आहेत. मस्तच होणार आहे आणि सेमच लागणार आहे तळून घेतलेल्याने आणि असं तव्यावर के-, केलेल्याने काही वेगळी टेस्ट लागत नाही, खूपच छान टेस्ट लागते. पण एवढंच का आपल्याला कमी तेलामध्ये घाऱ्या करून मिळणार आहेत. बघा मस्तच एकदम होणार आहेत. पहा मी असे आता करून घेते. आता आपल्याला हे थोडंसं वाफून घ्यायचे, चांगलं झाकण ठेवते मी त्याच्यावरती. मैत्रिणींनो, मी थोडंसं झाकण ठेवलं होतं. आता ती खमंग खरपूस भाजून झाली असेल खाली खालून. आपण आता याला असं थोडंसं हे करून पलटी करून घेऊया. मैत्रिणी, तवा ठेवलेला आहे, त्याच्यावरती मी आता थोडंसं तेल टाकून घेते आणि आपलं हे मी थापून घेतलेली घारी याच्यावर टाकणार आहे परत. बघा किती सुंदर रीते निघणार आहे ती, लगेच काही प्रॉब्लेम येत नाही निघायला आपल्याला.
मस्त होणार आहे. आणि त्याच्या साईडने आता आपण थोडं तेल टाकून घेणार आहोत. पहा मस्त. आणि असं थोडंसं झाकून ठेवणार आहे मी. पहा मैत्रिणींनो, झाकण काढलेलं आहे. आता पलटी करून घेते. पहा किती मस्त खरपूसपणा आलेला आहे त्याच्यामध्ये. गुळाचा गूळ आहे त्याच्यामुळे कसे लाल जरद दिसते आपली घारी. खूप छान होणार आहे. आणि थोडंसं मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं, नाहीतर मग आतमध्ये थोडंसं कच्चं राहील. बघा मी तरी दुसरी पण भोपळघारी करून घेतलेली आहे, त्याला म्हणतात भोपळघारी. आणि ही कमी तेलापासून आपले आपण बनवलेली भोपळघारी आहे, पण खूपच छान लागणार आहे, काही फरक वाटणार नाही तुम्हाला. पहा मैत्रिणींनो, आपली ही खमंग घारी तयार झालेली आहे कमी तेलापासून. अशा तुम्ही करून पहा आणि मस्त खूपच छान लागणार आहे. मैत्रिणींनो, असं खमंग भाजल्यानंतर तुम्ही तूपही लावू शकता. तुपाने तर एकदमच खमंग लागतं हे. तुम्ही करून बघा, असं तूप लावून सुद्धा ट्राय करू शकता. पहा मैत्रिणींनो, मी तोडून दाखवते तुम्हाला किती एकदम म्हणजे मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहे आणि खायला पण एकदम खमंग लागतील. बघा एकदम लुसलुशीत झालेले आहे, जसे काय एकदम मऊ, कोणी पण बिना दाताची पण माणसं हे खाऊ शकणार. खूपच छान झालेले आहे. त्या भोपळ घाऱ्या तयार आहे कमी तेलापासून आणि खमंग झालेले आहे. रुचकर पण आहे आणि पौष्टिक पण आहे. गुळापासून बनवलेले आहे, पिठांपासून आहे आणि त्याच्यासोबत मी बटाटा केलेला आहे. खूप छान लागतो बटाटा. बघा तुम्ही करून असे. आणि तुम्हाला आवडलं तर रंजना चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you मैत्रिणींनो, बाय.